नमस्कार, कसे आहात सगळे? सगळ्यांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. चला आता मी भाजी करायला टाकलेली मग अशीच बघू बघू शकताय. शिजायला टाकताना एक व्हिडिओ टाकला होता मगाशी. आता बघा, ही शिजून भाजी अशी झालेली आहे. एकच शिट्टी केली फक्त मिक्स भाज्याची. ही एकूण सोळा भाज्या आहेत, बघू शकताय. मिक्स भाजी असं झालेलं आहे, पूर्ण असं शिजले, छान शिजले असं झालेलं आहे. आता आपण हे करूया, फोडणी द्यायची ना, त्यासाठी हा मसाला केलेला आहे. खोबरं, आपले लसूण, कोथिंबीर, आलं ह्याचं वाटण आहे. हे हे आपले तीळ आणि शेंगदाणे ह्याचा कूट आहे. हे आपल्याला वरून टाकायचं तीळ आणि हे बाजरीचं पीठ भाजून घेतलेलं आहे. आणि टोमॅटो, कोथिंबीर, टोमॅटो टाकायचं, छान लागते, चव लागते. आणि मसाले आहेतच आपले. कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता त्यात आपण तेल टाकून घेऊया. मस्त सहा चमचे तेल टाकलेलं आहे. त्यात मसाले टाकून घेऊया. हा टाकूया मसाला, हिरवा मसाला टाकूया. आणि छान हलवून घेऊया. भाजून घ्यायचं छान तेलावर. छान परतून घ्यायचं तेलावर.
आपण आता ही भाजी जरा मी काढून घेते, कारण का मी ह्याच्या दोन भाज्या बनवणार आहे, एक सुकी आणि पातळ. आपल्याला पाहिजे तेवढी काढून घेते. मसाला पण बघूया करपाय करपायचं नाही तर.
तुम्हाला काय?
हे हे करणार आहे, याची मी सुकी भाजी करणार आहे.
हम्म. असं
असू द्या की अहो, दोन मिनिट. पण मसाले टाकून घेऊया. हा गोडा मसाला आहे, गोडा मसाला दोन चमचे टाकते. हा धने आणि जिरे पावडर आहे दोन चमचे, हळद थोडीशी आणि तिखट आपल्या आवडीनुसार टाकायचं. मी पाच चमचे तिखट टाकलेला आहे, कारण का भाजी आपल्याला जास्त करायची आहे. हे आपलं सगळं आता घेऊया. आता मी ह्यातच बारीक चिरलेलं टोमॅटो टाकून घेते, थोडी कोथिंबीर टाकते, थोडी आपल्याला मसाला वरून टाकायची आहे. तर काय होणार आहे, टोमॅटोचं पाणी सुटून काय छान मसाला भाजला जाईल तेलात. किती झालाय बघू शकता.
मी बघू शकता एवढी करणार आहे भाजी आणि जरा ठेवलेली आहे म्हणजे मसाला पण ठेवून टाकतो. काय एवढी ठेवलेली आहे, ह्याची मी नंतर सुकी करणार आहे. <laughs> ती जरा पातळ करणार आहे आणि ती सुकी करणार आहे. थोडंसं पाणी टाकते. आणि मसाला छान भाजू द्यायचा, मस्त म्हणजे शिजू द्यायचा आता. आणि मग हे आपण मिक्स करूया. असं पाण्यावरून ते भाजलं की नाही तेल सुटतं आणि छान तरी येते. ही एवढं मिक्स आहे याच्यामध्ये. आणि हे टाकायचंच टाकायचं भाजलेलं बाजरीचं पीठ छान असं रस्सा रस्सा करायचा असतो ना आपल्याला, त्यावेळी हे टाकायचं. असं रस्सा एकत्र जुळून येतो, छान होतं. नाही मी दोन चमचे टाकणार आहे, भाजून ठेवलेलं आहे एवढं. <laughs> आणि हे तिळवरून टाकायचेच, ते दाताखाली आल्यानंतर छान लागतं. हे बघू शकता तेल कसं सुटलेलं आहे. वा मस्त होणार आहे भाजी, या खायला. तुम्ही कशा पद्धतीने करता तेही सांगा. मसालाच बघू शकता एवढा झालाय. <laughs> आणि भाकरीला ठेवूया आणि मस्त. आणि हे बघा, हे पण आहे तीळ आणि शेंगदाण्याचा कूट केलेला आहे, हा पण टाकायचा. मी आता हाताने टाकते. छान हे पण तेलात होईल ना, परत जाईल. दोन चमचे टाकते.
असं मोठ्या ह्याच्यात घ्यायच्या भांड, मसाला छान असं बघू शकताय परतला जाते की नाही किती छान, सगळीकडे वाफ लागते चांगली. बघू शकताय अशी पद्धत आहे माझी करायची. तुमची कशी आहे पद्धत तेही सांगा. महत्वाचं म्हणजे मसाला चांगला भाजला गेला पाहिजे, वेळ का लागेना पण मसाला चांगला भाजला ना भाजीला खूप छान टेस्ट येते. हे तेल सुटत आहे. आता हा बघा छान तेल सुटायला लागले, आपण आता टाकून घेऊया. छान ठसका सुटलेला आहे. <laughs> पिंका छान यायला लागले आहेत, म्हणजे खमंग झालंय आपलं. आता आपण टाकूया. बघू शकताय मसाला मी किती वेळ म्हणजे कंटिन्यू आठ दहा मिनिट भाजतच होते की तेलावर तर परतलाच गेलाय. आणि आता छान झालेला आहे, आपण आता हे टाकून घेऊयात. हा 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 आता हे पीठ थोडंसं टाकून घेते. छान छान चव येते बरं का टाकायचं. आता चवीनुसार मीठ टाकूया. आहा, मस्त शेंगसोला. ह्याला शेंगसोला पण म्हणतात, काही ठिकाणी मिक्स भाजी म्हणतात आणि काही ठिकाणी खेंगाट म्हणतात, खेंगाट. हे आपण आता वरून तीळ टाकूया थोडेसे. आहा, आणि कोथिंबीर. हे बघू शकता, अशा पद्धतीने केलेला आहे शेंगचोला. चला या शेंगचोला खायला. धन्यवाद.